जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम. दासा मी महा बहु भुकेला झालो, बहु भुकेला झालो देव तुमच्या उस्तकासाठी आलो.
आज रंगपंचमी अर्थात हा आनंद उत्सव या साईबाबांच्या नगरीमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. साईबाबा संस्थान असेल, शिर्डी ग्रामस्थ असेल, या उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होतात. साईबाबाच्या संस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी बाबांचा रथ जो पालखी मार्ग आहे या ठिकाणी मोठ्या उत्सवा प्रमाणामध्ये या ठिकाणी रथाची मिरवणूक काढली जाते. त्यामध्ये शिर्डी ग्रामस्थ असतील, साई भक्त असतील, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी रंग या ठिकाणी उधळत असतात. या रंग उधळून त्या ठिकाणी आनंद घेत असतात. हा उत्सव मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शिर्डीमध्ये एक अतिशय नवचैतन्याचं वातावरण या रंगपंचमीचं या ठिकाणी तयार होतं. अतिशय साईभक्त असतील, शिर्डी ग्रामस्थ असतील, मोठ्या प्रकारे हा आनंद उत्सव या ठिकाणी साजरा करतात. या ठिकाणी मी रंगपंचमीच्या सर्व साईभक्तांना व ग्रामस्थांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.